नमस्कार मंडळी, विश्वास जुले कोकणी विश्वास YouTube channel मध्ये तुमचं स्वागत करतो. पण आम्ही चाललो खेळायला आता. पोरं आहेत आता गाडीतून गोलकोटा चाललो खेळायला. चला गाडी चालली, गर्दी आता.
संघ एका बाजूला निश्चित कारोलचा संघ आणि खूप चांगला संघ आहे.
चला आता आम्ही आलोय मॅचसाठी गोलकोटला. बघू शकता तुम्ही, सुंदर मैदान आहे.
कारोल विरुद्ध विसापूर हा एक जबरदस्त मॅच आहे आणि जवळचे गाव आहे आणि त्याच्यामधनं हा बॅटल आज भोईवाडीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये, गोलकोटचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये चांगली स्पर्धा bagava chashak.
या साईडला आपला कॅमेरामॅन आहेत. सुंदर मॅच चालू, bagava chashak गोलकोट. या साईडला आमची पोरं आहेत सर्व.
आपण लगातार चेंडू या ठिकाणी ऑन साईडला खेळत आहे, डीप पॉईंट क्षेत्ररक्षक, परंतु संधी नाही आहे.
तर या साईडला आमची पोरं आहेत सर्व.
धावसंख्या आपण बघितलं तर स्कोर कार्डवरती आता मात्र सत्तावीस धावा.
हा दादा आहे. सर्व प्रॅक्टिस चालू आहे.
स्कोर बोर्ड थोडे पुढे वाढलाय आणि थोडंसं आपण बघितलं तर जलद गतीने स्कोर बोर्ड वाढतोय.
इकडे सुरेंद्र आहे. चला आता आमच्या नेक्स्ट मॅच आहे नंतर.
सत्तावीस धावा, ट्वेंटी सेव्हन एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावफलकावरती धावा गेले.
चला तर भेटू आता मॅचमध्ये. इकडे सतीश आहे, हाय.
तर षटकाचा विचार केला तर दुसरं षटक चालू आहे.
इकडे ऋतिक आमचा कॅप्टन आहे.
या मॅच मध्ये कुठेतरी चूक केली. टॉस तुम्ही जिंकलाय, टॉस जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय आणि दुसऱ्या षटक स्कोर कार्ड तब्बल दोन षटकांचा खेळ संपलाय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड वरती धावा आहेत त्या एकोणतीस धावा.
सर्व प्लेअर आहेत आमचे. आता मॅच चालू आहे विसापूर ची मॅच चालू आहे आता विसापूरची. तुम्ही
षटकाचा विचार केला दोन षटक संपले, एकोणतीस धावा एक गड्यांच्या मोबदल्यात बॅटिंग करणारा संघ कालिका देवी क्रिकेट संघ कारुल आणि हा संघ खूप चांगल्या पद्धतीने बॅटिंग करतोय आजच्या दिवसामध्ये.
सुंदर असं पॅव्हेलियन आहे. नजर त्या साईडला धक्का आहे, गोलकोट धक्का.
अनेक प्रेक्षक सीसीडी लाईव्ह स्क्रीनच्या माध्यमातून या मॅचचा सुनीलजी निवाते साहेब आहेत, त्यांचा आवाज आपण मराठीमध्ये ऐकणार आहोत.
तिसरी लाईव्ह आहे इथं.
एक छान आणि गोड आवाज या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे सुनीलजी. आणि सुनीलजी निवाते साहेब देखील जोडले जातील. त्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट,
तर मंडळी आता आमची पहिली फिल्डिंग आहे.
स्वर्गात गेल्यावरती देहाने सुद्धा झुकून मुद्रा मुद्रा केला असा कारभार Marathi शिवबा एकच राजा होऊन गेला.
टॉस झालेला आहे, आता पहिली फिल्डिंग घेतलेली आहे आम्ही. थोड्या वेळात आपली मॅच चालू होईल.
खरोखर धन्यवाद मित्रांनो.
इकडे आमचे पोरं आहेत आणि शेखर आहे इकडं, आपला पंटर आहे खास.
सलामीवीर मैदानामध्ये पहिला चेंडू
सर्व पोरं इकडं. चला, हा हे आमचे कॅप्टन आहेत ऋतिक जुळे.
कॅप्टन.
आमच्या बॉलिंग आहे पहिली.
पंताप
आणि सचिन जोडी मैदानामध्ये साई सुद्धा विसापूर संघाची सुंदर जोडी मैदानामध्ये कारण
चला चला आता मी पॅव्हलियनमध्ये बसायला. काय चालू झालं आता?
एका बाजूला पांढरेश्वरी क्रिकेट क्लब दाभिल तर दुसऱ्या बाजूला नवतरुण क्रिकेट क्लब टीम. पहिला बॉल या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी पहिल्याच बॉलवरती निश्चित धाव घेण्याचा प्रयत्न राहिला. पहिल्या धाव पहिल्या बॉलवरती एक धाव घेतली गेली आहे आणि खाता या ठिकाणी उघडलं गेलंय. बॅटिंग करणारा संघ पांढरेश्वरी क्रिकेट क्लब दाभिल या संघाचा खाता उघडलाय. एक बिनगडी बाद एक अशी धावसंख्या. क्षेत्ररक्षण करणारा संघ नवतरुण क्रिकेट क्लब टेपचा संघ तुम्ही बघताय. भगव्या जर्सीमध्ये ते मैदानामध्ये उतरले. इन ऍक्शन तुम्हाला बघायला मिळते. पॉवर प्लेचं षटक चालू आहे. गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक सतीश गोलंदाजी मार्कवरती. स्ट्रायकरला बॅट्समन सूरज, नॉन स्ट्रायकरला आदित्य. गोलंदाज तयार. ओव्हर the wicket पुढील बॉल. खूप चांगला चेंडू आहे. टप्पा पडला तर चेंडू या ठिकाणी कट करण्याचा प्रयत्न आहे. पंचांकडे अपील करतायत. चेंडू आणि बॉलचा बॅटचा संपर्क झाला नाहीये.
समीरजी पडवल साहेब यांच्या माध्यमातून सूरजच्या प्रत्येक षटकाराकरता दोनशे रुपयाचा पारितोषिक आहे आणि सूरज या मैदानामध्ये बॅटिंग करतोय, त्याच्याकरता पारितोषिक लावण्यात आलंय. प्रत्येक षटकाराला समीरजी पडवल साहेब यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा पारितोषिक. गोलंदाजी मार्क वाटते गोलंदाज सतीश ओव्हर the wicket, पुढील बॉल अकोट टप्प्याचा चेंडू बॅकफुटवर जाऊन कट करण्याचा प्रयत्न आहे.
शाबास शाबास बॉल.
लाईन चांगली आहे, टप्पा चांगला आहे. अकोट टप्प्याची गोलंदाजी मैदानामध्ये संधी दिली जात नाही या बॅट्समॅनला.
सुंदर बॉलिंग करताय सतीश, बघूया तुम्ही.
धावफलकावरती धावा आहेत त्या एक बिनगड्यांच्या मोबदल्यामध्ये.
तीन बॉल झालेले आहेत.
याच्यानंतरचा मॅच व्हीजीएम वाघिवरे आणि साई कृपा क्रिकेट क्लब मतार खाडी या दोघांना विनंती, आपण व्यासपीठाच्या मागे या प्लीज, कॉमेंट्री बॉक्सच्या मागे या. आयोजक आपली वाट बघतायत. व्हीजीएम वाघिवरे आणि साई कृपा क्रिकेट क्लब मतार खाडी. चेंडू चांगला, चेंडू मागे चाललाय, क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करताय, यामध्ये मात्र चेंडू सीमा पार जाईल याच्यामध्ये काही शंका नाही आहे. चेंडू जिंकलाय, क्षेत्ररक्षक करताय, चौकार आलाय, महत्वाचा चौकार. ऍक्शन मध्ये बाजूला सूरज, दुसऱ्या बाजूला आदित्यला तुम्ही बघताय आणि गोलंदाजी मार्कावरती सतीश. चार बॉल त्याने हाताळले, चार बॉल मध्ये पाच धावा खर्च केले. पॉवर प्लेचं षटक चालू, ओव्हर the wicket. खूप चांगला चेंडू, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये या ठिकाणी चेंडू आणि क्षेत्ररक्षक आणि झेल पकडला जातोय. फलंदाज क्रमांक एक बाद होतोय, सूरज बाद होतोय. धक्का क्रमांक एक, पाच धावांवरती सलामीची जोडी तोडली जाते.
सुंदर कॅच पकडलाय प्रत्येकाने, बघूया तुम्ही.
पहिला धक्का, पहिला ब्रेक थ्रू. ऍक्शन रिप्ले मध्ये बघितला तर फटका कुठेतरी फसला होता, चेंडू वरती गेला आणि त्याच्यानंतर क्षेत्ररक्षक चेंडू खाली आले, एक ब्रेक थ्रू दिला गेला. आणि त्याचबरोबर ओम बजरंगबली नवतरुण मंडळाचे अध्यक्ष आपण बघितलं तर सचिनजी जुने साहेब यांचा सन्मान खास शिवचा संघ जो khed आलाय त्यांच्या माध्यमातून सन्मान केला गेला, कारण आयोजन चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे आणि त्याकरिता या ठिकाणी सन्मान देखील केला गेला. उसके बाद एक सिंगल आप जाकर शिकार, एक रन के सात रन संख्या आप जाकर स्कोर कार्ड के ऊपर बारह रन, दो विकेट के नुकसान पर कहानी का दूसरा ओवर चल रहा है और मुकाबला बहुत अच्छा है. एक तरफ दाबिल की टीम को आप देख रहे हैं, दूसरी तरफ टेप, और टेप की टीम मैदान के अंदर फील्डिंग कर रही है. ये अच्छी गेंद थी, बहुत अच्छी तरीके से इस गेंद को कट कर दिया. गेंद थर्डमैन की तरफ आते हुए जब तक खिलाड़ी फील्ड करे, पहला रन मुकम्मल, दूसरे के लिए वापस आ रहे हैं. थ्रो अच्छा नहीं है, अच्छा थ्रो आता तो विकेट ले सकते थे, कहानी में बदलाव ला सकते थे. अच्छा बॉलिंग मार्क पर इस ओवर की अगली गेंद, अच्छी गेंद थी, बैकफुट में चढ़ के बहुत खूबसूरती के साथ खेलते हुए खिलाड़ी गए, मगर इनके सर के ऊपर से चली गई दर्शक दीर्घा में, यानी डिक्लेयर क्षेत्र की तरफ दो रन मिलने मारे गए. दो रनों के साथ रन संख्या तीसरे ओवर ऋतिक ज्याने पाच बॉल मध्ये दहा धावा खर्च केले, आठ ते दहा पावलाचा रन आहे. Right arm over the wicket, पुढील बॉल खूप चांगला चेंडू आहे, खोलवरचा टप्प्याचा चेंडू, चेंडूला खेळून काढला, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू येतो, एक धाव घेतली जाईल, दुसऱ्या धावाचा प्रयत्न या ठिकाणी नसणार आहे. एकाच धावानं समाधान मानावं लागेल बॅट्समॅन आदित्यला आणि आदित्य खूप चांगली बॅटिंग करतोय. आदित्यनं बारा बॉल फेस केले, बारा बॉल मध्ये सतरा धावा त्यानं वरती, सत्तावीस धावा धावफलकावरती आहेत. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये षटकाचा विचार केला तर चौथं षटक चालू आहे.
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय. ओव्हर the wicket पुढील बॉल, पुढचा चेंडू खूप चांगला चेंडू आहे, खूप चांगला चेंडू आहे, टप्पा खूप चांगला आहे, लाईन खूप चांगली आहे. टप्पा पडल्यानंतर चेंडू निघून गेलाय. धावसंख्या आपण बघितलं तर स्कोर कार्ड वरती आनंद मॅच करता आपण बघितलं तर दयानंदजी जुळे साहेब यांच्या माध्यमातून एक आकर्षक टी शर्ट मॅच कडे जाऊया. खूप चांगला बॉल ऑन साईडला खेळला, लॉंग ऑन क्षेत्र त्यांच्या डोक्यावरनं चेंडू निघून गेलाय.
चल शाबाश शाबाश शाबाश, गेला गेला, चल.
शिवांचा चावा आणि आले सहा धावा, षटकार. टॉस करण्याकरता विनंती असेल. याच्यानंतरचा मॅच विठ्ठल रखुमाई क्रिकेट क्लब संघ वेलदूर आणि पांढरादेवी क्रिकेट क्लब अंजलवेल दोघांना विनंती टॉस करता या. पांढरदेवी क्रिकेट क्लब अंजलवेल आणि त्याचबरोबर विठ्ठल रखुमाई. चेंडू चांगला या ठिकाणी मात्र मैदानामध्ये पुन्हा एकदा दुसऱ्या बॉलवरती षटकाराची मोहर लावली.
शाबाश शाबाश, गेला.
काय बॅटिंग केली जाते. बॅट्समॅन आपण बघितलं तर खूप चांगली बॅटिंग करतायत. प्रतीकच्या बॅटमधनं ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही बघितलं तर ओव्हर the विकेटला गोलंदाज आले होते आणि दुसऱ्या बॉलवरती फुल टॉस बॉल होता. प्रतीकच्या बॅटमधनं टीम संघाकरता प्रतीक दाखल झाला, त्याच्या बॅटमधनं आतिषबाजी केली जाते. हो, या ठिकाणी पंचांकडे अपील करतात बहुधा या ठिकाणी ऋतिकला आता मात्र या इनिंग मधला पहिला बॉल फेस करायचा आहे. ऋतिक सलामीवरती आला होता प्रतीक बरोबर, त्याला पहिल्यांदा या ठिकाणी ह्या ओव्हरमध्ये संधी मिळाली आहे आणि या षटकातला आता मात्र शेवटचा बॉल. या षटकात आपण बघितलं तर समीर कुठेतरी मागणं ठरलाय, परंतु त्याने विकेट मिळवली आहे. चौतीस धावांचं माफक आव्हान आहे. समीर गोलंदाजी मार्गवरती आतले दहा पावलाचा run up over the wicket, पुढील बॉल खूप चांगला चेंडू आहे. या ठिकाणी आपण बघितलं तर पंचांचा signal yes no ball, no बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून आलाय.
चल चल चल,
तर गोलंदाज सज्ज झालाय. पुढील ball right up over the विकेटचा मार असेल. खूप चांगला चेंडू, फटका फसलाय, फ्रीचा बॉल आहे, हव्यामध्ये चेंडू आहे. या ठिकाणी निश्चित झेल पकडला, परंतु फलंदाज बाद नसणार आहे. सेलिब्रेशन केलंय. गोलंदाजी मार्कवरती आपण बघितलं तर समीर दुसरं षटक, वैयक्तिक पहिल्या ओव्हरचा मॅच. गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती ओव्हर the wicket. पहिला बॉल टप्पा पडल्यानंतर थोडंसं उचली घेणारा चेंडू आहे, भन्नाट वेगाने टाकण्याचा प्रयत्न. ओव्हर the wicket, पुढील बॉल खूप चांगला चेंडू आहे, टप्पा पडल्यानंतर थोडंसं उचली घेणारा चेंडू, हलक्या हाताने चेंडू ऑन साईडला खेळला, क्षेत्ररक्षण खराब क्षेत्ररक्षण, त्याचा फायदा उचलतील बॅट्समॅन. दोन धावा घेतल्या जात आहेत. ज्या ठिकाणी एक धावा आहे त्या ठिकाणी दोन धावा दिल्या जात आहेत आणि दोन धावानं धावसंख्या सर्व सामने तीन षटकांचे खेळले जातील हे लक्षात ठेवा. आपण ही मॅच संपली की लगेच तीन ओव्हरच्या मॅच असतील. खूप चांगला बॉल आणि ऑन साईडला या बॉलला खेळलाय. स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडूला खेळून काढला बॅट्समॅन ऋतिकच्या बॅटमधनं चांगला फटका अभिषेकच्या विरोधात आणि धावसंख्या खूप चांगला बॉल, चांगला फटका ऑन साईडला घर्षण क्षेत्ररक्षण. ऋतिक काय बॅटिंग करतोय त्या मॅच मध्ये. नऊ तरुण मित्रमंडळ टीम संघाला दहा बॉल मध्ये तीन धावा फक्त बनवायच्या आहेत. बॅटिंग करण्याकरता आपण बघितलं ऑन स्ट्राईक ऋतिक सात बॉल मध्ये अकरा धावांवरती खेळतोय. ओव्हर the wicket, पुढील बॉल, चेंडू चांगला फटका, चांगला दर्शनीय स्ट्रोक मैदानामध्ये वा, कम खर्चा भरपूर चर्चा वाला स्ट्रोक खेळला आणि विनिंग स्ट्रोक काय फटका खेळला, टाळ्यांचा गजर.
शाबाश, गेला, चले.
हा मॅच नवतरुण मित्रमंडळ टेप संघानं जिंकला. कॉंग्रॅच्युलेशन.
पोरं आहेत, पहिला राऊंड जिंकलेला आहे आम्ही, तर एन्जॉय. आता चला तर मॅच बघा दुसरी परत, त्यानंतर जेवायला जेवायला चिकन आणि कोलंबी आहे तिकडे तिकडे जाणार होता आम्ही जेवायला. तर मंडळी आम्ही चाललो होतो जेवायला. जेवायला आहे कोलंबी आणि चिकन. आमचे पोरं एक्सायटेड आहेत चिकन खाण्यासाठी आणि कोलंबी. आज ताव मारणार, मला वाटतं ताव मारणार आज. पहिला राऊंड जिंकलेला आहे. आता चालू जेवायला. इकडे शेखर आहे, मनीष आहे,
मस्तपैकी जाणार, हात मारणार चार.
बाकीची पाठी मागायला या साईडला, बाकीचे पुढे गेलेत. आणि चला चाललो जेवायला.
एवढा भात खाणार एवढा.
तर आता आपल्याकडे डबा पण आहे, डब्यामध्ये पण मच्छी आहे. चला आता जेवायच्या ठिकाणी भेटू डायरेक्ट. तर आता आम्ही जेवायला आलो आहे. हे बघा ताट रिकाम आहेत, मला जेवायला आलो
अजून पडलाय नाही.
आहे. साईडला मनीष आहे, साईडला बापू आहे. जेवायला आलो आहे आता. सुंदर पंगत लागलेला आहे साईडला. हा मच्छी आहे, सुंदर भारतीय भारतीय बैठक एकदम खाली मस्तपैकी. हे बघा आता आम्ही पहिला राऊंड जिंकलेलो आहे, जेवायला आलो आहे. फुल भूक लागली आहे सर्व पोरांना.
भाकऱ्या खातोय, भाकऱ्या.
हे बघा भाकरी आहे, मच्छी आहे,
कालच्या आठवडा हा
मला कंट्रोल होत नाही.
भाऊ तुला बोलत आलाच नाही.
सुंदर भारतीय बैठक खाली बसून मस्तपैकी. तर हे बघा सर्व जेवायला बसले आपली मंडळी, सर्व प्लेअर आपले या साईडला पण आहेत, या साईडला पण आहेत. मस्त कोलंबी रस्सा. आता एकदम सुरुवात. तर आता आमचं जेवण करून झालेलं आहे. मस्त जेवण होतं, सुंदर, खूप छान जेवण होतं. कोलंबी आणि बांगडा फ्राय होता. आमचे पोरं इकडे बसले जेवण, बघा तुम्ही मस्त निवांत बसले, सर्व जेवलेत.
बॉलर ठेवला होता. एवढं लक्षात पोरगा गावला काय
या साईडला आहेत. आता जेवण परत मॅचला जायचं आहे, दुसरा राऊंड आहे आमचा. एक मॅच जिंकलोय.
मारला.
हा इकडे video बनवतोय, यांच्याकडं फोटो सेक्शन चालू आहे.
हे आमचे बटर भाऊ,
चला जाऊया दुसऱ्या मॅचला, आता जाऊ खेळायला.
बटर भाऊ, हे आमचे लग्न आहे.
इकडे बघू शकता गोलकोटची सुंदर नदी. हे सीन एक नंबर सीन आहे. या साईडला एक आलुसा आणि या साईडला इकडं गोलकोट. आमच्या पोरांचं फोटो सेक्शन चालू आहे इकडं या साईडला. हे बघा आमचा कॅप
इकडे आहे कालुस्ता आणि हा आमचा कालुस्ता.
हा कालुसा इकडं, हा इकडे आहे गोलकोट भोईवाडी. चला आम्ही चाललो ग्राउंडवरती. तर चला आता आमचं जेवण झालेलं आहे. तर आमचे पोरं निघालेत मैदानावरती. गोलकोट धक्का, सुंदर असं मैदान. चला आमचे पोरं चाललेत, बघू शकता तुम्ही.
तर आता आमचं जेवण करून झालेलं आहे. बरोबर मस्त जेवलं एकदम. आता दुसऱ्या मॅचला चाललो आम्ही खेळायला मैदानावरती. तर चला तर जाऊ मैदानावर, डायरेक्ट भेटू. मस्तपैकी जेवण होतं, कोलंबी भात आणि बांगडा. चला तर जाऊया मैदानात. तर बघू शकता ही सुंदर नदी आहे.
आणि तिथं बघा मारा उठलेला आहे.
या साईडला मावरा उडत आहे. इकडे आहे गोलकोट गाव, सुंदर गाव असा ऐतिहासिक गाव आहे गोलकोट.
मला तरी काढायचा.
बघू शकता इकडे सुंदर नदी आहे. <laughs> नाही रे हा, बघू शकता ही सुंदर नदी आहे, वाशिष्ठी नदी आहे ही. आणि या साईडला गोलकोट गाव गाव आहे, साईबाबांचं मंदिर आहे इथं. इथं वरती माझ्या मामाचं घर आहे. तसं त्याला माहिती नाही मी आलो खेळायला. समोरचं घर आहे तो मामाचं घर आहे. हे साईबाबांचं मंदिर. आणि या साईडला आहे मावशीचं घर आमच्या. तर चला मॅच खेळायला जाऊया. सुंदर असं गाव आहे गोलकोट. ते वरती गोपालगड आहे आणि सुंदर नदी वाशिष्ठी नदी आणि सुंदर असं मैदान सुद्धा सुंदर आहे गोलकोट धक्क्यावरती. बघू शकता व्ह्यू, बघू शकता व्ह्यू एक नंबर आहे साईडला नदी काढणे. आमचे पोरं जेवण चाललेत निवांत एकदम. चला तर दुसरी मॅच खेळण्यासाठी सज्ज होऊया. तर बघू शकता तिकडं वाशिष्ठी नदी या साईडला. तर बघू शकता तुम्ही सुंदर नजारा. ही वाशिष्ठी नदी आहे. या साईडने समोर पुढे जाते या साईडला इकडे संगम होतो जगबुडी आणि वाशिष्ठीचा. तिथं मस्त पॉईंट बनला फोटो काढण्यासाठी. सुंदर गाव गोलकोट. समोर बघू शकता परशुराम घाट आहे आणि सुंदर व्ह्यू, एकदम हिरवंगार वातावरण. चला आपण जरा फोटो काढूया, खेळायला जायचं आपला. तर आता आम्ही जेवून मैदानामध्ये आलेलो आहे. मॅच चालू झालेली आहे. आता आमची तिसरी मॅच आहे, यातून अजून एक आहे, त्यानंतर आमची आहे.
आपण बघितलं तर श्री सिद्धेश्वर क्रिकेट क्लब वेलदूर बॅटिंग करणारा संघ शिवदाई क्रिकेट संघ शिव.
तर विश्रांती करायची थोडी, त्यानंतर मॅचसाठी.
सोळा धावांवरती दुसऱ्या षटकामध्ये कोणत्याही बॅट करेल.
आता मॅच चालू आहे, शिव आणि वेलदूरची मॅच चालू आहे.
गोलंदाजी मार्कवरती जर विचार केला तर सागर वैयक्तिक पहिलं संघाकडे दुसरं षटक ओव्हर विकेट वरती एकूण धावा होत आहेत ट्वेंटी फोर रन्स, चोवीस धावा.
आमचे बसले या साईडला. चला
या मॅन ऑफ the match कडे जाऊया, ज्याला उत्कृष्ट कामगिरी करून आपल्या संघाला विजय केलं. मी तत्पर
आवाज पाहिला, रोमांच पाहिला.
तर बघ आता दुसरी मॅच चालू झाली आमची. आमच्या फिल्डिंग आहे.
आता होणारा सामना सुद्धा एक देखणीय प्रेक्षणीय असा सामना.
एक जबरदस्त सामना, दोन्ही संघ एकमेकांशी झुंज देताना पहिला चेंडू सामोरं जातोय तो म्हणजे पारस आणि जोरदार अपील, अपीलला धाव देतात का पाहूया पंचांकडे. पंचांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न यष्टीरक्षकाचा, परंतु फेटाळलेला आहे.
शाबाश, बॉलिंग बॉलिंग.
सुंदर चेंडू, अचूक टप्पा आणि कटप्पा दोन्ही खतरनाक.
हम्म नाही, पॉवर पॉवर प्ले मध्ये आहे ना.
मॅच कोणत्या स्वरूपामध्ये प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे? दुसरा चेंडू पहिल्या षटकातील सतीश जुळे आपल्याला पाहायला भेटतात बॉलिंग मार्कवरती. आठ ते नऊ पावलांचा रन पंचांच्या डाव्या बाजूने आणि जबरदस्त चेंडू या ठिकाणी हवेत उसळला गेला आणि झेल, लॉलीपॉप कॅच त्या ठिकाणी सोडली. माझ्या बाजू
जगदीश मेंढे गाव कितकी यांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती करतोय आपण
अरे एल बी अपील नाही गेले.
पुन्हा एकदा ओंकारने मारलेला हवेचा चेंडू, क्षेत्ररक्षण, यष्टीरक्षक त्या ठिकाणी तीन खेळाडू आणि झेल निसटला. एक चेंडू आणि अनेक खेळाडू पाहायला भेटतोय सतीश यांच्या माध्यमातून. मॅन फ्रॉम टेप आणि पुन्हा एकदा लक्ष दिशेने मारला फटकाच. पाहूया क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी वन बॉक्स मध्ये क्षेत्ररक्षण केलं, चांगलं सुरेख क्षेत्ररक्षण.
शाबाश शाबाश शाबाश
एक धाव, एके धावेने स्कोअर बोर्ड वाढतंय, धावसंख्या तीन. सात बंगला एरिया सुद्धा त्यांनी गाजवलेला आहे Mumbai या ठिकाणी. सतीश पुन्हा एकदा पाहूया पुढचा चेंडू ओंकारसाठी. ओंकार पुन्हा एकदा सज्ज, मोठा फटका आहे तो हवेत गेला, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी चेंडू खाली आणि बॅक टू बॉल. पहिला झटका, पहिला हादरा.
शाबाश शाबाश, गुड कॅच.
अजूनही या षटकातील दोन चेंडू स्ट्राईक वरती येतो म्हणजे सुमित. त्याला काहीच कळत नाही मला असं वाटतंय त्या चेंडूचा वेग किती आहे काय. आणि पुन्हा एकदा जोरदार फटका स्वतःच्या फॉलोथ्रूवरती पाहूया, परंतु एक धाव सुमितला सुद्धा भेटलं, संघाला सुद्धा एका धावेने धावसंख्या वाढते.
शाबाश शाबाश.
धावसंख्येमध्ये फेरबदल, धावसंख्या होती ती म्हणजे दुसऱ्या षटकातील स्पर्श. पुन्हा एकदा जबरदस्त येतो म्हणजे जयेश. चौरबी चेंडू आणि हा मारलाय. So beautiful, so elegant, just looking like a wow. जबरदस्त
क्रिकेटसाठी बंधू कासेकर यांच्याकडून एक हजार रुपयाचा कॅश प्राईज असेल. व्हाईट बॉल आलाय हॅट्रिकसाठी आणि धावा जगदीश मिंडे यांच्याकडून मंडळासाठी एक हजार रुपयाची देणगी आलेली आहे, तर त्यांच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार, धन्यवाद साहेब.
चौका गेला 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 गेला.
या स्पर्धेच्या माध्यमातून आपण आलात, सहकार्य केलं.
शाबाश शाबाश शाबाश.
इथून मात्र या बॉल वरती धावा मी अकरा धावा धाव फलकावरती होत आहेत. संडे सुपर डुपर संडेचा थरार आणि या थरारामध्ये पुन्हा एकदा प्रतीकच्या बॅट प्रतिस्पर्धी संघाला अक्षरशः घायल करून टाकते.
ए, गेला गेला.
या वेळेला हेलिकॉप्टर शॉट पाहायला मिळाला. कव्हर्स मध्ये क्षेत्ररक्षक येत आहेत. धाव मात्र मी एक धावली या संघाकडून. बॅटची हलकीशी कडा, चेंडू चाललाय पुन्हा एकदा ऋतिकचा.
आता आम्ही दुसरी मॅच जिंकलेलो आहे. आपले कॅप्टन आणि बंधू दोघे मॅच जिंकलेलो आहे. आता झाड पहिला.
चला next match quarter final number one, Veldur आणि बडवले. चला आपण लगेच क्षेत्ररक्षण साजून घ्यायचं वेलदूर संघ.
आता आम्ही मॅच जिंकलेलो आहे.
आणि या मॅचचा मॅन ऑफ the match Omkar ठरलाय, ज्याने सव्वीस रन्स केले.
आपले दोन्ही बंधू सुंदर मॅच झालेली आहे, सुंदर बॅटिंग केलेली आहे दोघांनी. मॅच मॅच भेटला आहे प्रतीकला आपल्या दुसऱ्या मॅचची.
विजय वाघेरे.
हे आमचे पोर आहे सर्व. दुसरी मॅच मध्ये आम्ही जिंकलेलो आहे. आता आता आपली तिसरी मॅच आहे नंतर. म्हणजे आता आपली तिसरी मॅच चालू झाली आहे.
ही मॅच बडवले संघाने जिंकलेली आहे.
आता बघू शकता तुम्ही, तिसरी मॅच चालू झाली आता.
वेलदूर संघ हारला, वेलदूर हारला, अप्रतिम खेळलात, वेलदूर हारला, शानदार बघायला मिळाला. खूप चांगला मॅच, एक जबरदस्त मॅच, डोळ्यांचा पारणा पडणार मॅच.
एक
आता तिसरी मॅच चालू झाली आता आपली
क्वार्टर फायनलचा मॅच, दुसऱ्या क्वार्टर फायनलच्या मॅचला सुरुवात होते.
क्वार्टर फायनल मॅच चालू आहे आता आपली.
मायक्रोफोन वरती बदल होईल. सूरज शिंदे,
आपली तिसरी मॅच चालू आहे आता. पहिला विकेट गेलेला आहे. सतीश बॉलिंग करतोय.
चला मॅच चालू करायची लगेच. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये विवेक. पहिल्या बॉल वरती विकेट आली आहे तीन षटकांची. क्वार्टर फायनल नंबर सेकंड आपल्याला पाहायला मिळते. टेप कोतवली विरुद्ध व्हीजीएम वाघिवरे, दोन्ही उरण तालुक्यातले खेळाडू. यावेळेला उडवलेला बॉल कव्हर्सच्या दिशेने चालला डिक्लेअर झोन मध्ये. धाव मात्र मी एक दोन धावा त्या ठिकाणी मिळतात. डिक्लेअर झोन मध्ये जाणारा बॉल ना टेप कोतवली.
Thank you Suraj. ह्या स्पर्धेकरिता आजचा दिवस दिला त्याबद्दल आपला मनापासून आभार. रिवर्स केलाय, काय फटका आला मैदानामध्ये, स्विच हिटचा फटका, चेंडूचा.
हो, ऋतिकचा बॉल अधिक वेगाने पाहायला मिळाला.
शाबाश शाबाश, बॉला चल, बॉला शाबाश, बॉला घे,
धाव त्या ठिकाणी का घेत नाहीये ठाऊक नाहीये. त्यांना कॉन्फिडन्स आहे की मी हे करू शकतो. पहिला बॉल ऋतिकचा होतो ना त्यावेळेला रायगड जिल्ह्यातून ऋतिकचा प्रवास असतो. पाहूया आज कोण कोणावरती भारी ठरतंय. हो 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 Stand and deliver, stand and dispatch, what a shot.
चल चल जान.
तितकं आव्हान आपल्याला सेकंड इनिंग मध्ये सोपं होईल, कारण का टेप कोतवलीचा संघ देखील कुठेही कमी नाहीये. या वेळेला उडवलेला बॉल ऋतिकच्या बॉल वरती चाललाय.
सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये आली आहे. स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळत आहेत प्रतीक, नॉन स्ट्राईकला ऋतिक. ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. अठरा बॉल एक्केचाळीस धावा करायच्या आहेत. एका बाजूला सुंदर असं आयोजन, दमदार नियोजन आणि या दमदार नियोजनामध्ये आजच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये चालू असलेली एक प्रेक्षक गर्दीच्या माहितीसाठी जो संघ फायनल मध्ये विजेता आणि उपविजेता ठरेल. सामना स्टार्ट होतोय. पहिला बॉल, पहिला बॉल, पहिला बॉल वरती हम भी किसी से आज कम नहीं है, इलाका किसी का भी हो लेकिन आज धमाका हमारा ही होगा, असं समजा त्या स्पर्धेची तिकीट त्या संघाला देण्यात येतील.
चल चल उभा राहा, उभा राहा, चल उभा राहा. शाबाश शाबाश, उभा राहा, चल उभा राहा.
सुंदर अप्रतिम स्टँडर्ड डिलिव्हर, दोन बॉल दहा धावा.
शाबाश शाबाश, बॅट आहे, बॅट आहे, बॅट आहे, शाबाश.
कौतुकास्पद पात्र ठरणारे खेळाडू. तीन बॉल चौदा धावा. लोअर फुलटॉस बॉल यावेळेला नो मॅन्स लँड मध्ये पडल्यानंतर बॉल चाललाय.
चल चल गेला, चल गेला.
नंतर मारलेला स्ट्रोक काय पाहायला मिळतोय या वेळेला. आता प्रतीक बीजीएम वाघिवरे विरुद्ध टेप कोतवली. हो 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 हो, सुंदर फटका, लांबच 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 लांब.
चल चल दिला दिला, चल. शाबाश शाबाश, उभा राहा.
प्रेक्षक वर्गाला धावा झाला आता एकूण सत्तावीस धावा. एका बाजूला विजय वाघिवरीला वाटलं की जवळजवळ आता आपण जिंकलोच, परंतु तसं काही नाहीये.
चल चल
सत्तावीस धावा धावफलकावरती झाल्यात. धक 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 मनामध्ये होत असताना एकच धाव आली आहे.
चल चल चल, शाबाश, बॅट आहे, चल
पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकामध्ये अठ्ठावीस धावा.
लगता है बैट में मजा आएगा इस ओवर की अगली गेंद अपने बॉलिंग मार्क पर और शानदार है, शानदार है। टप्पा खाने के बाद गेंद और बल्ले का कोई ताल्लुक नहीं है और गेंदबाज की अगर बात की जाए तो बहुत अच्छा मौका नहीं है इस ओवर की अगली गेंद।
चल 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 चल, उभा राहा.
फुल टॉस है ऑन साइड पर चली गई दर्शक दीर्घा में।
चल चल गेला.
वाह भाई वाह, ब्यूटीफुल शॉट.
शाबाश शाबाश शाबाश, उभा राहा.
वाइड स्ट्रॉन्ग ऑन पर से गेंद बाउंड्री के बाहर जाते हुए शेर की झलक सबसे अलग और बाउंड्री लाइन के बाहर साहिल हवलदार थे, उन्होंने कैच पकड़ा है। साहिल हवलदार ने बाउंड्री लाइन के बाहर कैच भी पकड़ा है। बड़ौले चलिए तैयार रहना है। और ये अच्छी गेंद है, बहुत अच्छी गेंद है।
चल चल, उभा राहा, उभा राहा.
अब जाकर सूल है, बहुत मजा आ रहा है। नौ गेंदों का खेल बचा हुआ है, राउंड विकेट फटके हुए गेंद पे शॉट अच्छा नहीं है, गेंद हवा में गए, खिलाड़ी बहुत दूर है।
घे. सेफ आहे, चल सेफ आहे, धाव.
नो मैच लैंड में गेंद गिरते हुए पहला रन मुकम्मल किया, दूसरे के लिए वापस आ रहे हैं और शानदार तरीके से दौड़ लगाते हुए बडवले बडवले सिंह आपल्याला विनंती आपण या अच्छी गेंद थी, बहुत खूबसूरती के साथ इस गेंद को खेलना चाहते हैं।
चल चल चालतोय, चल चालतोय, चल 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 चालतोय.
फॉलो
चालतो.
छह गेंदों का खेल बचा हुआ है, जीतने के लिए अब जाकर पांच रनों की जरूरत है. मुकाबले में मजा आएगा. आखिरी ओवर लेकर गेंदबाज सचिन, सचिन के सर के ऊपर जिम्मा है. छह गेंदों का खेल बचा हुआ है, पांच रनों की जरूरत. ऑन साइड पर पांच खिलाड़ी है, ऑफ साइड पर चार खिलाड़ी के तैनात. दर्शक टक लगा कर देखे, टीवी रखिए ऑन, नजरें रखिए ऑन, गेम is on. इस ओवर की अगली गेंद अच्छी गेंद ऑन साइड पर खेलते हुए गेंद डीप स्क्रीन में बाउंड्री की तरफ जा रही है.
शाबाश शाबाश, चल चल दोनों चल
खिलाड़ी है, पहला रन मुकम्मल किया, दूसरे के लिए वापस गलत थ्रो आया है, ये थ्रो अच्छा नहीं है.
चल चल चल, आला आला, चल आला.
देख रहे सचिन इस ओवर की अगली गेंद ओवर the wicket और शानदार गए, शानदार गए. वाघिवरे की टीम हार मानने के लिए तैयार नहीं है. चार दर्शक देखिए, नीचे दर्शक देखिए, दर्शक ही दर्शक है और ये bagava chashak है. गेंदबाजी करने के लिए गेंदबाज तैयार. इस ओवर की अगली गेंद
गेला आणि बॉल बॉय स्वयंसेवक या मंडळाचे, त्यांनी देखील आपण बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे.
आपली सेमी फायनल चालू झालेलं आहे, दोन ओव्हरची मॅच आहे.
त्यांचं स्वागत करूया दोन्ही संघाचं.
शाबाश शाबाश, बॅट टाक, चल प्रत्येक.
सेकंड सेमीफायनल, पहिला बॉल. हो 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 हो, पहिला बॉल झेल ड्रॉप केलाय.
चल चल, उभा राहा.
बहुत महत्वपूर्ण कैच.
निश्चित एका बाजूला सिद्दीक सर, दोन षटकांची मॅच आहे आणि दोन षटकांमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला तीस ते पस्तीस धावा कराव्या लागतील. यावेळेला उडवलेला बॉल झेल आहे. ओ हो.
तैयार आ गए, घड़ी के कांटे की तरफ देखना है. जाने वाला इंसान, जाने वाला वक्त वापस नहीं आता है. घड़ी का कांटा आगे बढ़ रहा है और वक्त यहां से रुकने वाला नहीं है. रन संख्या स्कोर कार्ड के ऊपर पांच रन, एक विकेट के नुकसान पर. आने वाली गेंद फ्री हिट, इस टूर्नामेंट के पिक्चर के सुपर हिट. आने वाली गेंद फ्री हिट. गेंदबाजी करने के लिए गेंदबाज तैयार राजू पावर प्ले के ऊपर चल रहा है. राउंड विकेट और बड़ा शो खेला जाता है, बल्ले का बाहरी किनारा, नसीब का सहारा, गेंद बाउंड्री की तरफ, चार रन.
गेला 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 गेला, चल चल, आला, शाबाश शाबाश, चल चल, आला, चल.
किसी का भी हो, धमाका काम करने वाले हैं. न जाने किसके हाथों में इस टूर्नामेंट को जीतने की रेखा गए. सारे खिलाड़ी ने ख्वाब देखा गए और ये ख्वाब किसी एक का पूरा होने वाला है. आज की शाम किसके नाम, ये सवाल बन रहा है. इस ओवर की अगली गेंद राउंड विकेट, अच्छा स्ट्रोक है, पीछे खिलाड़ी है, तेजी के साथ जाते हुए ले लिया कैच. क्षेत्ररक्षण करणारा संघ बडवले, बॅटिंग करणारा संघ टेप गोठवली. अकूट टप्प्याचा चेंडू, थोडासा गती परिवर्तन, चेंडू होता ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, पंचांचा.
तर मंडळी, आमची मॅच झाली, आम्ही सेमीफायनलला हरलो. video आवडली, video लाईक करा, चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.